नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे. कारण हयातीचा दाखला तर काढायचा आहे, परंतु बेनिफिशरी सत्यापन ॲप समोर जात नाही, तर पुढे जाण्यासाठी काय करायचं आहे आणि या ॲपचा वापर कसा करायचा आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला या ॲपचा वापर करता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूयात ती माहिती. तर मित्रांनो, अनेकांचा प्रश्न होता की सत्यापन ॲप समोर जात नाही, त्यामुळे हयातीचा दाखला काढू शकत नाही, तर नेमकं त्यासाठी काय करायचं ते बघूया. तर सुरुवातीला काय करायचं आपल्याला, ज्या निराधार बांधवांनी बेनिफिशरी सत्यापन ॲप डाउनलोड केलेलं नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, आपल्या स्मार्टफोनमध्ये बघा या ठिकाणी जे प्ले स्टोअर आहे, बघा अशा प्रकारचे साईन दिसेल, प्ले स्टोअरचं आयकॉन दिसेल, तर त्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक करून हे ॲप डाउनलोड करायचं आहे. बघा याला क्लिक करूया अगोदर आपण. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी खाली बघा हे सर्च जे जे ऑप्शन आहे तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी हे जे सर्च ऑप्शन दिसत आहे तर या ठिकाणी आपल्याला टाईप करायचं आहे बेनिफिशरी सत्यापन ॲप. ठीक आहे, अशा प्रकारचं. तर या ठिकाणी आपल्याला बेनिफिशरी सत्यापन ॲप ते खाली लिंक दिसून येईल. तर आता या लिंकला आपल्याला काय करायचंय, क्लिक करायचंय. त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा की अशा प्रकारचे हे बेनिफिशरी सत्यापन ॲप आहे आणि आपल्याला असा लोगो दिसेल किंवा आयकॉन दिसून येईल. तर ते आपल्याला काय करायचंय, डाउनलोड करून घ्यायचंय. या ठिकाणी इन्स्टॉलचा ऑप्शन आलेला असेल त्याला क्लिक करा, म्हणजे ते इन्स्टॉल होऊन जाईल. आता मी ऑलरेडी या ठिकाणी इन्स्टॉल केलेलं असल्यामुळे या ठिकाणी मला ओपनचा ऑप्शन दिसत आहे. तर आता हे ॲप इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल केल्यानंतर आता मी या ठिकाणी ओपन करतो. बघा ॲप ओपन झालेला आहे आणि अशा प्रकारचा इंटरफेस या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो आता या ठिकाणी खाली आपल्याला दिसतंय ॲप मध्ये समोर जाण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, प्रोसीड फॉर डिव्हाइस रजिस्ट्रेशन याला क्लिक करायचं आहे. तर आता त्याला क्लिक करूया आपण.
त्याला क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी मित्रांनो आपल्याला दिसून येईल की no R D service found, please install R D service first. म्हणजे आता या ठिकाणी सांगत आहे की आर डी सर्व्हिस आपल्या स्मार्टफोन मध्ये दिसत नाही, तर ती अगोदर इन्स्टॉल करा. म्हणजे या ठिकाणी जे थंब मशीन आहे तर ती आपल्या स्मार्टफोनला जोडलेली नसल्यामुळे या ठिकाणी आपलं रजिस्ट्रेशन होऊ शकत नाही असं या ठिकाणी म्हणत आहे. तर यासाठी दुसरा पर्याय आहे आपल्याकडे की आधार फेस आर डी नावाचं ऍप. तर आता ते ऍप आपल्याला डाउनलोड करावं लागेल अगोदर. तर यासाठी आता याला ओके करूया आपण आणि याला परत कट करून टाकायचं आहे. परत काय करायचं मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी प्ले स्टोअर वर यायचं आहे. बघा सगळं सांगतो मी सविस्तरपणे, म्हणजे आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही. प्ले स्टोअर वर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, या प्ले स्टोअरला क्लिक करायचंय. याला क्लिक केल्यानंतर आता या ठिकाणी वर जे सर्च जे ऑप्शन आहे तर त्या ठिकाणी टाईप करायचं आहे आपल्याला आधार फेस आर डी. हे लक्षात घ्या, आधार फेस आर डी असं टाईप करायचं आहे आपल्याला बरं का. ते बघा पहिलीच लिंक दिसून येईल आपल्याला आधार फेस आर डी ची. तर आता त्या लिंकला आपल्याला क्लिक करायचंय. त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला बघा हे आयकॉनही दिसत आहे आधार फेस आर डी चं. आता या ठिकाणी हे जे इन्स्टॉलचं ऑप्शन आहे याला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर इन्स्टॉल करूया आपण. छोटा ॲप आहे, पटकन इन्स्टॉल होऊन जाईल. आणि बघा मित्रांनो या ठिकाणी आपल्याला दिसून येईल हे ॲप सुद्धा आपण इन्स्टॉल केलेलं आहे. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, ते ॲप ओपन नाही करायचं आपल्याला, आपल्याला परत या ठिकाणी कट करायचं आहे. आणि आता मेन स्क्रीनवर आलो आपण. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, जे बेनिफिशरी सत्यापन ॲप आहे बघा या ठिकाणी आपल्याला हे दिसून येईल, तर या ॲपला क्लिक करून ते ओपन करायचंय. बघा आधार फेस आर डी ॲप आपल्याला ओपन करायचं नाही, फक्त आता हेच ॲप आपल्याला ओपन करायचंय. तर त्याला क्लिक करूया आपण. त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा या ठिकाणी आता खाली याच्या अगोदर हे प्रोसेस होत नव्हतं, हे प्रोसेस फॉर डिव्हाइस रजिस्ट्रेशन, आता याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर बघूया आपण पुढे प्रोसेस होती का, पुढे जात आहे का, त्याला क्लिक करूया आपण. आणि बघा मित्रांनो आता आपण सक्सेसफुली रजिस्ट्रेशन साठी समोर आलेलो आहे. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला जे अगोदर सत्यापन ॲप समोर जात नव्हतं, आता मात्र ते समोर जात आहे. तर आता मित्रांनो काय करायचं आहे आपल्याला या ठिकाणी हे जे डिव्हाइस रजिस्ट्रेशनचं माहिती आलेली आहे. तर यामध्ये आपल्याला कोणाचाही आधार नंबर टाकला तरी चालेल. सुरुवातीला लाभार्थ्याचा आधार नंबर टाकण्याची गरज नाही, म्हणजे आपल्याला आपल्या मार्फत आपण दुसऱ्याचं हयातीचा दाखला काढून देऊ शकतो. तर यासाठी तुम्ही तुमचा सुद्धा आधार नंबर या ठिकाणी टाकू शकता. तर या ठिकाणी सुरुवातीला हे जे आधार नंबर आहे तो आधार नंबर टाका या ठिकाणी. त्यानंतर या ठिकाणी मोबाईल नंबर टाईप करायचा आहे आणि त्या ठिकाणी या ठिकाणी परत एक ईमेल I D तुमचा टाईप करायचा आहे आणि हे जे रजिस्टरचं बटन आहे याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला आपली डिव्हाइस रजिस्ट्रेशन रजिस्टर करता येईल आणि एकदा रजिस्ट्रेशन झालं की त्यानंतर आपल्याला हयातीचा दाखला सहजपणे काढता येईल आणि सबमिट सुद्धा करता येईल. त्यानंतरची जी काही पुढची जी प्रोसेस आहे ती पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर मित्रांनो अशा प्रकारे Beneficery Satyapan App अगोदर समोर जात नव्हतं, तर त्यासाठी आपण उपाय शोधलेला आहे आणि त्यानुसार आता हे ॲप समोर जात आहे आणि रजिस्ट्रेशन नेमकं कसं करायचं आहे तर ते आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. तर मित्रांनो जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.